सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, पहिली वीस कुपन प्रसिद्ध झाल्यानंतर ती तक्त्यात कशी चिकटवायची उत्तरांसह त्याचा लवकरच व्हिडिओ प्रकाशित केला जाणार आहे, आपण तो नक्की पहा. आज आपण कुपन क्रमांक अठराचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. लोकमत माझे गुरु माझा स्पर्धामध्ये कुपन क्रमांक अठरामध्ये विचारलेला प्रश्न आहे, गांधी सर कोणता विषय शिकवत असत? आणि कुपन क्रमांक अठराचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हिंदी. हिंदी या विषयासमोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धेतल्या प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे स्पर्धेची व्हिडिओंची माहिती ताबडतोब तुमच्यापर्यंत पोहोचेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या वीस प्रश्नांची उत्तरे देऊन ती चिकटवलेला कुपन तक्ता लवकरच आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रकाशित केला जाणार आहे. त्याचा तुम्ही नक्की मार्गदर्शनासाठी उपयोग करून घ्या. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.